आत्ताच लोकसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला भरपूर अ, आघाडी भेटली आणि हीच आघाडी विधानसभेला पण अशीच टिकून राहू, यापेक्षाही जास्त भेटेल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि ही जागा देवळाली मतदारसंघात ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षालाच राहील आणि जो कोणी उमेदवार राहील त्या उमेदवाराला शरद पवार जे टिळा लावतील तो उमेदवार हा या देवळाली मतदारसंघात भरघोस मतांनी निवडून येईल. आणि परतीच्या काळात शरद पवार साहेबांना जे सोडून गेले त्यांच्यासाठी या पक्षात कुठल्याही त्यांना जागा नाही आणि भेटणार पण नाही आणि त्यांनी तशी कोशिश पण करू नये. आणि देवळाली मतदारसंघातील जे कोण निष्ठावान राहील त्या पक्षाचा जो आदेश राहील त्या उमेदवाराला मागे उभे आम्ही ठामपणे उभे राहू, त्याला आम्ही भरघोस मतांनी निवडून आणू एवढं सांगतो आणि थांबतो.